त्या महान संतांच्या चरणी नतमस्तक होतो. लालू महाराजांनी आशीर्वाद द्यावा आणि आम्ही आमच्या जीवनामध्ये माणुसकी विसरू नये अशा प्रकारचा सदैव आमच्या कृपा असावी. आजच्या या ऋषी पंचमीच्या दिवशी इथे कार्यक्रमाला आलेल्या आमच्यासोबत आपल्या सगळ्याच्या आशीर्वादानं रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्रामध्ये खासदार म्हणून निवडून गेले सन्मान्य खासदार श्यामकुमार बर्वेजी, राष्ट्रवादीचे नेते सन्मान्य बंग साहेब, ज्यांनी या भागाचं नेतृत्व केलं विधानसभेचे सन्मान्य गोरमारे पाटील साहेब, जिल्हा परिषदेच्या सन्मान्य उपाध्यक्ष कुंदा राऊत, जिल्हा परिषद म्हणजे ज्यांनी महिला व बाल कल्याण विभागाच्या माध्यमातून स्वतःच्या कामाची आणि चमक दाखवली सौ उज्ज्वलाताई बोढारे, कोटगुलीताई, जिल्हा परिषद सदस्य आमचे संजय जगतापजी, जिल्हा परिषद सदस्य दुधारामजी, सरपंच साहेब, रायपूरचे सन्मान्य सरपंच साहेब, गुड्डू या संस्थेचे सन्मान्य अध्यक्ष, आणि माझ्या विनंतीला मान देऊन आपण सगळ्यांनी एक चांगलं असं त्या ठिकाणी भजन आम्हा सगळ्याला ऐकवलं, त्याबद्दल सगळ्या भजन मंडळीचा सुद्धा मनापासून आभार मानतो. हा महत्वाचा विषय, हा सामाजिक विषय, श्रद्धेचा विषय. हा देश, ह्या देशातील गोरगरीब जनता, ह्या देशातील माणुसकीने राहणारी सगळी माणसं समाजामध्ये वावरत असताना कुठेतरी असं श्रद्धास्थान आवर्जून ठेवते आणि त्याचा मागचा उद्देशच एवढा असतो की परमेश्वरा, आम्हाला आमच्या जीवनामध्ये जगत असताना खऱ्या गोष्टीची आम्हाला उपयुक्ती होऊ दे आणि आम्ही आमच्या जीवनामध्ये सत्कार्य करतच पुढे गेलं पाहिजे. आम्ही माणुसकीने जगलो पाहिजे, समाजाला जगवलं पाहिजे, समाजामध्ये सुद्धा सुद्धा एकामेकाचा आदर करणं शिकलो पाहिजे आणि कोणी पुढे आलं तर त्याला मदतीचा हात दिला पाहिजे. ही शिकवण लालू महाराजांनी तुम्हा आम्हाला त्या ठिकाणी शिकवलेली आहे, आपण सगळ्यांना आलेले आणि त्यालाच परिचित होऊन आपण अशा प्रकारचा हा कार्यक्रम दरवर्षी करता, ही गोष्ट मनापासून त्या ठिकाणी आपला मी आपला रूढी त्या ठिकाणी. मी माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी जरूर गोष्टी सांगितल्या. खरं म्हणजे हा आज राजकारणाचा विषय नाही. दोन महिन्यानंतर भाईयो बहिणो आहेत, घसा करडा कोरडा होतपर्यंत म्हणणार आहे हमारी जिंदाबाद असं म्हणणारच आहे, गुलाल आपणच उधळणार आहे. खासदारकीच्या निवडणुकीत सांगितलं की गुलाल आपणच उधळू आणि आमदारकीच्या निवडणुकीत सुद्धा गुलाल हा सुनील केदारच उधळणार आहे. त्या ठिकाणी आपण आवर्जून त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा असा आवर्जून विश्वास असतो. पण बंधूंनो, आज आज विषय आपण एकत्र राहिलं पाहिजे. आज विषय आपण एक समाजातल्या गोर गरीब लोकांच्या त्या ठिकाणी अश्रू पुसले पाहिजे. घोरमारे पाटील साहेब, मला अजूनही समजलं, मला नीट आठवतं की मी एका निवडणुकीमध्ये आलो होतो आणि त्यावेळेस जोराजोरात त्या ठिकाणी घसा कोरडा करून सांगणारे लोक भाषण करत होते की या मतदारसंघाचा मी सर्वांगीण विकास केला म्हणून बावीसशे कोटी रुपयाचा बावीसशे कोटी रुपयाचा खर्च करून हिंगणा विधानसभा क्षेत्राचा मी विकास केला. ए मा बापाच्या बापा, मला जरा बावीस कोटी दाखवायचं, बावीसशे नंतर दाखवू त्या ठिकाणी. मी एवढंच त्या ठिकाणी या या बा या संस्थेच्या सन्मान्य अध्यक्षाला विनंतीच करेल त्या ठिकाणी सन्मान्य खासदार साहेबांनी आपल्याला सांगितलंच आहे. सगळ्यात पहिलं तर इमिजिएट कलेक्टरकडे आपण अर्ज लागला आणि ही जागा आम्हाला पब्लिक युटिलिटीसाठी पाहिजे. पब्लिक पब्लिक युटिलिटी जागा ती झुडपी जंगल जो काय असो ते मिळते, सांगा आम्हाला इथं झाडं लावायची म्हणून त्या ठिकाणी ताबडतोब ताबडतोब झाडं लावायची. आणि एकदा जागा आपल्या हातामध्ये आली तर आपणच राहतो त्या ठिकाणी, दुसरं कोण त्या ठिकाणी राहते. असा तुझा होता मार्ग वेगवेगळा असतो त्या ठिकाणी, कसं मिळून घ्यायचं त्या ठिकाणी असतं. खासदार साहेबांना सांगूनच टाकलं तिथे कसं मार्ग काढावा लागतो त्या ठिकाणी. पण एक हा माणुसकीचं दर्शन, हे प्रेमाचं दर्शन.
मस्तक होते. आज या प्रकट दिनानिमित्त या ठिकाणी उपस्थित महाराष्ट्र राज्याचे दबंग नेते, माजी मंत्री, आमचे मार्गदर्शक लोकनेते आदरणीय सुनील केदार साहेब, तसेच आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित लल्लू महाराजांच्या कृपा उपस्थित जिल्हा परिषदच्या महिला व बालकल्याणच्या माजी सभापती उज्ज्वलाताई बोडारे, जिल्हा परिषद सदस्य संजूभाऊ जगताप, जिल्हा परिषद सदस्य दुधरामभाऊ सवालाके, जिल्हा परिषदच्या माजी सदस्या रश्मिताई कोटगुले, या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर मंडळी, या संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सचिव अनिल भाऊ, त्यांची सर्व टीम, या ठिकाणी ज्यांनी अत्यंत चांगलं भजन म्हणलं असं सर्व भजन मंडळीचे सर्व टीम, या ठिकाणी उपस्थित लल्लू महाराजावर अति श्रद्धा आणि प्रेम करणारे सर्व भक्त मंडळी, बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी मी मनापासून धन्यवाद देते या विधानसभेमध्ये असणाऱ्या सर्व या लल्लू महाराजावर प्रेम करणाऱ्या भक्तांचं की त्यांनी या विधानसभेमध्ये एक
तुम्हाला व्हिडिओ पाठवतो ना. हा, सगळं घेतो, टेन्शन नको. हे भजन मंडळ हे.
वेगळा इतिहास घडवला आणि आमचे खासदार श्यामकुमार बर्वे भाऊ यांना सहा विधानसभेपैकी सगळ्यात जास्त मतदान जर कोणी दिलं असेल त्या हिंगणा विधानसभेच्या सगळ्या मतदार बंधू आणि भगिनींना मी मनापासून धन्यवाद देते आणि लल्लू महाराजांना विनंती करते की जसं आमच्या खासदारावर आणि आमच्या केदार साहेबांवर आशीर्वाद या लोकसभेमध्ये ठेवला तसाच आशीर्वाद भरभरून आमच्या केदार साहेबांना येणाऱ्या विधानसभेमध्ये देईल ही मला विश्वास आमच्या लल्लू महाराजांवर आहे. कारण की आम्ही सुद्धा त्यांचे मनापासून भक्त आहे. दोन हजार चौदा मध्ये या ठिकाणी विधानसभामध्ये जेव्हा निवडणूक लढली होती तेव्हा सर्वात प्रथम जर कोणाचं दर्शन घेतलं असेल आणि आशीर्वाद घेतला होता त्या लल्लू महाराजांचा, त्यावेळेस पण भरभरून आशीर्वाद दिला होता. पण जसा लोकसभेमध्ये भरभरून आशीर्वाद लल्लू महाराजांनी दिला तसा येणाऱ्या विधानसभेमध्ये आमच्या केदार साहेबांना भरभरून लल्लू महाराजांचा आणि त्यांच्या भक्तांचा आशीर्वाद राहील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करते. इथेच थांबते. सगळ्यांना शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय सांगू सजनेवाणी, काय सांगू सजनेवाणी, या नागपूर जिल्ह्याच्या साहेबाची. सुनील केदार साहेब दिवस पुरे ना तारीफ करिता त्यांच्या इथल्या कार्याची, त्यांच्या इथल्या.
काय सांगू.